हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्तांच्या कथा या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथेतील 29वी कथा आपण पाहतोय, त्याचे आपण 7 भाग पाहिले. आता आपण 8वा भाग पाहूया. श्री कृष्णचंद्रजी यांची पत्नी बाबांच्याकडे गेली आणि तिने त्यांच्या माठातील पाणी मागून घेतलं. त्या माठाचं एक दैवी असं दर्शन तिला झालं. तो मातीचा घट तिला चमचमणाऱ्या सोन्याच्या कलशामध्ये दिसला. बाबांची ही लीला पाहून तिला आश्चर्य वाटलं आणि तत्काळ तिने मनातल्या मनात बाबाजींची शरण पत्करली. मग ती म्हणाली की बाबा, मला काहीतरी भजन भक्ती सांगा. बाबा म्हणाले, कसलं भजन सांगू तुला? ठकुराईन म्हणाली, कोणचंही भजन किंवा मंत्र सांगा. त्यांनी विचारलं, तू कोणत्या संप्रदायाची आहेस? ठकुराईन म्हणाली, मी वल्लभ संप्रदायाची आहे. बाबा म्हणाले, तुझ्या संप्रदायामध्ये कोणता मंत्र दिला जातो सर्वांना? ठकुराईंने बरोबर आणलेल्या एका महिलेकडे निदर्शन केलं, म्हणजे तिला संकेत केला. त्यावर ती म्हणाली की श्रीकृष्ण शरणम मम हा मंत्र आहे, मग याच मंत्राचा जप तू कर असं बाबांनी सांगितलं. ठकुराईन गुपचूप घरी आली. घरी आल्यावरती तिने ठाकूर साहेबना सगळा वृत्तांत सांगितला आणि मग ती म्हणाली की बघा, बाबांनी जो मंत्र मला दिला आणि त्याचा जप करायला सांगितला त्यात तर तुमचं नाव आहे, मग मी त्याचा जप कसा करणार? तेव्हा ठाकूर म्हणाले, मग तू हे आता बाबांनाच जाऊन विचार, मी काय सांगू? तेव्हा ती दुसऱ्या दिवशी पुन्हा बाबांच्याकडे गेली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही जो मला मंत्र दिलाय त्याच्यामध्ये चंपोच्या वडिलांचं नाव आहे, मग त्याचा जप मी कसा करू? चंपा आहे तिच्या मुलीचं नाव होतं. बाबांनी म्हटलं, तसा नाही करू शकत, तर कृष्णाच्या ऐवजी चंपाचे बाबा असं म्हण.
ते ऐकल्यावरती भोळी ठकुराईन प्रसन्न झाली आणि म्हणाली, हे छान आहे बाबा, असं जर चालत असेल तर मी खूप नेटाने जप करीन. भोली ठकुराईन आनंदाने घरी गेली आणि तिने आपल्या पतीला हा सर्व वृत्तांत सांगितला. ते काहीच बोलले नाहीत, परंतु त्याच्यानंतर त्यांनी श्री गौरांगदास बाबाजी आणि श्री प्रियाचरणदास बाबाजी ह्यांना ही सर्व हकीकत सांगितली आणि ते तिघे खूप हसले. परंतु ते कुणीही त्या ठकुराईंला काहीही बोलले नाहीत, कारण तिची श्रद्धा बसलेली होती. तिने जप सुरू केला होता आणि बाबांनी सांगितलेलं होतं. त्यामुळं आता त्या दोघांच्यामध्ये पडणारे आपण कोण शहाणे असं म्हणून त्यांनी काहीच मध्ये ढवळाढवळ केली नाही आणि खरोखरी अत्यंत मनापासून श्रद्धेने त्या ठकुराईंने तो जप शेवटपर्यंत केला. अशा प्रकारे स्वतः जप न तोंडाने सांगण्याच्या या बाबांच्या अटीमुळे काही गमती जमती होत असत. बाबांचं वैराग्य हे अद्वितीय होतं. व्रजवासियांच्या घरून आलेले पदार्थच ते फक्त स्वीकारत असत आणि त्यातसुद्धा प्रत्येक घरातून ते एक चतकोरच भाकरीचा किंवा पोळीचा तुकडा घेत असत. एकदा संध्याकाळी ते गोविंदजीच्या दर्शनाला चाललेले असताना वाटेमध्ये त्यांना एक व्रजवासी भेटला आणि तो म्हणाला, बाबा उद्या नक्की मधुकरीला या. त्याला बाबा म्हणाले, हां हां हो येईन. परंतु त्या दिवशी गेले नाहीत. त्याच्याही दुसऱ्या दिवशी न जाता ते नंतर कधीतरी त्याच्या घरी मधुकरीला गेले. कारण जेव्हा असं विशेष करून मधुकरीचं निमंत्रण दिलेलं असे तेव्हा मधुकरी ही विशेष प्रकारांनी देत असत आणि ती बाबांना घ्यायची नसे. त्यांना तर प्रत्येक घरातून एक साधा भाकरीचा चतकोर हवा असे. कुणी जर पूर्ण भाकरी घालू लागलं तरी ते नको म्हणून चतकोरच द्या म्हणून सांगत. आणि आग्रहाने एखाद्याने जर संपूर्ण भाकरी त्यांच्या झोळीत घातली तर दुसऱ्या दिवशीपासून त्याच्या घरीच जायचं बंद करत असत. बाबांच्या कुटीमध्ये फक्त एक लंगोटी, एक बहिर्वास आणि एक मातीचा घडा, काही ग्रंथ आणि बसायला काही चटई किंवा आसन एवढ्याच वस्तू होत्या.
कधीतरी चुकून माकून जरी एखादी दुसरी वस्तू त्या झोपडीमध्ये, कुटीमध्ये त्यांना दिसली तर बाबांचा राग अनावर होई आणि ती वस्तू त्या रागामुळे कुटीच्या बाहेर फेकली जाई. एकदा प्रियाशरण बाबांनी आणखीन एक मातीचा घडा आणला आणि पाणी भरून तो आपल्या झोपडीमध्ये ठेवला, बाबांच्या झोपडीमध्ये. बाबा तेव्हा मधुकरीला गेले होते. मधुकरीहून आल्यावरती त्यांची दृष्टी त्या घड्यावर पडली. त्याबरोबर त्यांनी तो घडा उचलला आणि तो बाहेर नेऊन ठेवून टाकला आणि रागाने प्रियाशरण बाबांना म्हणाले, काय रे, नवीन आणखीन घडा कशाला आणला? तेव्हा प्रियाशरण बाबा म्हणाले, बाबा आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आपल्याला वारंवार तहान लागते, तेव्हा पाणी पुरावं म्हणून मी एक आणखीन घडा आणून भरून ठेवला. त्यावर रागाने बाबा म्हणाले, अच्छा, यासाठी घडा आणलास का तुला वारंवार विहिरीवरती जाऊन पाणी आणण्याचा त्रास नको म्हणून घडा आणलास? राहू दे, आता ह्याच्या पुढे तुला पाणी नाही मागणार. मूर्खा, तुला कळत नाही का की असा एक मोठा घडा इथं जर भरून ठेवला तर येणाऱ्या जाणाऱ्या बालकांचा इथे पाणी मागण्यासाठी ते यायला लागतील आणि त्यामुळे भजनामध्ये विघ्न येईल. अशा प्रकारे शेवटी तो घडा तिथून झोपडीतून बाहेर गेला. एकदा बाबा आजारी होते आणि त्यांना मकरध्वजाची मात्रा वैद्यांनी घ्यायला सांगितलेली होती. त्यावेळेला बाबांची सेवा श्यामसुंदर दासजी करत होते. ते ही मकरध्वजाची मात्रा गुपचूप त्यांना घोटून पाण्यातून किंवा कुठल्याही तरी अन्नपदार्थातून देत असत. कारण बाबांना जर असं कळलं की त्यांच्या स्वास्थ्यासाठी एक वैष्णव इतका त्रास घेतो आहे, तर ते त्यांना कधीही आवडलं नसतं आणि त्यांनी ती मात्रा घेतली नसती. त्याच्यासाठी त्यांना आणलेला तो त्यांच्याकडचा तो खलबत्ता लपवून ठेवावा लागे. असं करता करता एक दिवस त्यांच्या हातून तो वरचा बत्ता छोटासा जो असतो तो तुटला. त्याच वेळेला ठाकूर कुशलसिंहजी आले होते. त्यांना ह्या श्यामसुंदर दासनी सांगितलं. कुशलसिंहजींनी दुसरे दिवशी त्यांना एक छोटासा खलबत्ता आणून दिला. तो खलबत्ता कागदामध्ये गुंडाळून त्यांनी श्यामसुंदरजींच्या हातामध्ये दिलेला होता.
ते बाबांनी बघितलं की कागदामध्ये लपेटलेली एक गुंडाळलेली काहीतरी वस्तू ह्या कुशलसिंहजींनी दिलेली आहे. कुशलसिंहजी निघून गेल्यानंतर त्यांनी श्यामसुंदर दास यांना विचारलं, कुशलसिंहजी काय देऊन गेले? बाबा श्यामसुंदर म्हणाले, काही नाही बाबा, मकरध्वजाची मात्रा घोटण्यासाठी एक छोटासा खलबत्ता दिलाय त्यांना. छोटासा खलबत्ता असं म्हणून बाबांना राग आला. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला. ते उठून उभे राहिले आणि आपला मधुकरीचा झोला घेतला आणि झोपडी सोडून ते निघून जायला लागले आणि म्हणाले, ही लोढी घेऊन तू राहा इथेच, मी जातो. श्यामसुंदर दास बाबांनी रामकृष्ण बाबांचे पाय पकडले आणि ते रडू लागले. ते म्हणाले, बाबा माझ्याकडून अपराध झाला, मला क्षमा करा. तुम्ही जर असे केलात तर मी मरून जाईन. मग थोडेसे शांत होऊन रामकृष्ण बाबा म्हणाले, जा, ती लोढी आत्ताच्या आत्ता देऊन ये. श्यामसुंदर दास यांनासुद्धा ती लोढी म्हणजे तो बत्ता कुशलसिंहजींना ताबडतोब नेऊन द्यावा लागला. तेव्हा कुठे रामकृष्णदास बाबाजींचा राग शांत झाला. पुढे एकदा असेच बाबा आजारी असताना त्यांना स्वास्थ्यासाठी साठी फूड घ्यायला सांगितलं होतं. साठी फूड म्हणजे आजाऱ्यांसाठी एक हलका असा पथ्याचा पदार्थ आहे जो बंगालमध्ये मिळतो. मुंगेरचे राजा श्री रघुनंदन सिंह हे त्याच वेळेला नेमके बाबांच्या दर्शनासाठी आलेले होते. कुणीतरी त्यांच्या कानावर घातलं की बाबांना साठी फूड घ्यायला सांगितलेलं आहे, परंतु ते काही घेत नाहीत. तुम्ही जर मागवून दिलं तर एखाद्या वेळेस ते घेतील. राजासाहेब हे वैष्णव सेवा करणारेच होते. त्यांनी एक साठीफूडचा मोठा टीन मागवला आणि तो बाबांच्याकडे पाठवून दिला. तो टीन आला तेव्हा कृपा सिंधुदास बाबांनी तो नाईलाजानी घेतला आणि त्याला कुटीमध्ये सुद्धा नेलं नाही, बाहेरच्या चबुतऱ्यावरतीच तो ठेवला आणि आत जाऊन बाबांना सांगितलं की श्री रघुनंदन सिंह यांनी असा असा एक साठीफूडचा टीन पाठवलेला आहे आणि मी तो आणला नाही आहे, बाहेरच ठेवलेला आहे. तेव्हा तरीसुद्धा बाबा रागवून म्हणाले की पण तू ठेवूनच का घेतलास तो, त्याच वेळेला तो परत का दिला, पाठवून दिला नाहीस, जा आता तो परत पाठवून दे.
कृपासिंधू बाबांनी अगदी त्याच वेळेला तो टीनचा डबा परत पाठवला. राजासाहेबांनी पुन्हा तो नोकराबरोबर बाबांच्याकडे परत पाठवला आणि अत्यंत विनयपूर्ण असा निरोप पाठवला की बाबांना तुम्ही विनंती करा आणि हे कृपया ग्रहण करा. एक दिवस पूर्ण तो टीनचा डबा त्या चबुतऱ्यावरती बाहेर पडून राहिलेला होता. परंतु रामकृष्णदास बाबांनी त्याच्याकडे साधा दृष्टिक्षेपसुद्धा केला नाही. शेवटी बाबांच्या सेवेमध्ये असलेल्या कुणीतरी तो बहुतेक कुणाला तरी देऊन टाकला. बाबा हे व्रजवासींच्याकडून आलेल्या गोष्टींचाच स्वीकार करत हे आपण मगाशी ऐकलं. त्याच्याशिवाय ते दुसऱ्या कोणाच्याही सेवेचा अंगीकार करतच नसत. एकदा एका सिंधी भक्ताने एक चंदनाच्या लाकडांचा छोटासा ढीग आणला आणि तो बाबांच्या समोर ठेवला. बाबा म्हणाले, हे तर आमच्याजवळ आहे, हे कुणाला तरी दुसऱ्याला द्या. त्यांनी या चंदनाच्या लाकडांचा स्वीकार करण्याचा आग्रह केला. तेव्हा बाबा म्हणाले शेवटी, अरे बाबा, तुला कळत नाही, हा आमचा रिवाज नाही आहे, आम्ही नाही स्वीकार करत, नाही स्वीकार करू शकत. शेवटी त्या भक्ताला तो चंदनाची ती लाकडं परत घेऊन जावी लागली. एकादशीच्या दिवशी बाबा आणि त्यांच्या आश्रमामध्ये त्यावेळेला जे कोणी असत ते सर्वजण उपास अगदी पूर्ण निर्जळी करत असत. द्वादशीच्या दिवशी बहुधा कुठल्या तरी एखाद्या व्रजवासीकडून प्रसाद येई आणि तो खाऊनच सर्व लोक द्वादशीचं पारणं करत असत. एकदा असं झालं की दुपारचा 3 वाजला तरीसुद्धा कोणाकडूनही काहीच आलं नाही. बाकी सगळे लोक जे होते त्यांना अगदी भुकेनी कळकळलं. त्याच वेळेला बिहारीजीच्या मंदिरातून प्रसादाची एक पीप रबडी आणि खूप सारे पुरी आणि कचोरी वगैरे घेऊन 2 नोकर आले आणि ते कृपासिंधू बाबांना म्हणाले की हे हरगुलालजीने पाठवलेलं आहे. भुकेनी एकदम सुकून गेलेल्या बाकी सगळ्या लोकांना खूप बरं वाटलं. कृपासिंधू बाबांनी झोपडीच्या आत जाऊन बाबांना सांगितलं की हरगुलाल सेठ यांनी पुरी, रबडी, कचोरी असं खूप सारं सामान पाठवलेलं आहे. बाबा म्हणाले, ते परत पाठव.
प्रसाद परत पाठवला गेला. सेठ हरगुलालजी लाल यांना खूपच मनापासून वेदना झाल्या. ते स्वतः बाबापाशी आले आणि म्हणाले, बाबा, आपण बिहारीजींचा प्रसाद का बरं परत पाठवला? बाबा म्हणाले, बिहारीजीचा प्रसाद कुठे होता तो? तुमच्या तर नोकरांनी सांगितलं की हरगुलालजीने भेजा है. मग आता हरगुलालजी हे तर व्रजवासी नव्हते, मग त्यांच्याकडनं पाठवलेला प्रसाद कसा घेतला जाणार? मंदिरातील प्रसाद होता हा, पण बाबा प्रत्येक मंदिरातला प्रसाद स्वीकारतच असत असं सुद्धा नव्हतं बरं का. विशेष रूपाने ज्या मंदिरामध्ये प्रसाद हा राजाच्या खर्चातून बनवला जात असे किंवा एखाद्या विषयी जमीनदाराच्या खर्चातून बनवला जात असे, तो प्रसाद बाबा कधी घेत नसत. ठाकूर कुशल सिंहजी यांनी एकदा जयपूरहून गोविंदजीचा प्रसाद आणि त्यांची प्रसादी माला बाबाजींसाठी पाठवली. प्रसादी माला बाबाजींनी अगदी आनंदाने स्वीकारली आणि प्रसादातला एक कण आपण स्वतः घेतला आणि बाकी सगळा प्रसाद हा वैष्णवांमध्ये वाटून दिला. आणि कुशलसिंहजी यांना निरोप पाठवला की असा प्रसाद पुन्हा कधी पाठवू नये. गोविंदजीचा प्रसाद गोविंदजीच सहन करू शकतात, दुसरं कोणी नाही. गोविंदजींच्या मंदिरातील प्रसाद सेवा ही राजाकडून चालवली जात असे, हे आपण मागे पाहिलेलं आहे. एकदा राजर्षी वनमाली राय यांनी त्यांच्या मंदिरातील म्हणजेच श्री विनोदीलाल ह्या देवतेचा प्रसाद पाठवला. त्याचासुद्धा केवळ एक कण ग्रहण करून बाबांनी बाकीचा सगळा प्रसाद वैष्णवांमध्ये वाटून दिला. तेव्हा विनोदीलाल म्हणजेच श्रीकृष्ण हे बाबाजींच्या स्वप्नामध्ये आले आणि म्हणाले की तू माझा प्रसाद का बरं घेतला नाहीस? ही सगळी जायदाद ही माझी आहे. म्हणजे ज्या मंदिराच्या जायदादीतून, मिळकतीतून या प्रसादाचं नियोजन केलं जात असे, ती सगळी मिळकत ही परमेश्वराच्या म्हणजे श्रीकृष्णाच्या नावावरती लिहून दिलेली होती, म्हणजे ती श्रीकृष्णाची होती आणि त्यातून मिळालेल्या उत्पन्नातूनच प्रसाद तयार केला जात असे. दुसरे दिवशी बाबा उठले, त्यावेळेला ते ग्वालपोखरा येथे राहत होते.
तिथून वृंदावन पर्यंत ते स्वतः चालत गेले आणि विनोदीलालजीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांनी पोट भरून प्रसाद तिथे ग्रहण केला. याच्यानंतर मात्र पुन्हा कधीही त्या देवळातून प्रसाद आला तर बाबा अगदी आनंदाने ग्रहण करत असत आणि श्री विनोदीलालजी यांना पुन्हा अशी तक्रार करण्याचा मौका त्यांनी दिला नाही. यापुढे आपण पुढील भागामध्ये बाबांनी अनेक जणांच्या व्याधी कशा बऱ्या केल्या ही कथा पाहूया. हरिओम.